हे बघा आपले लाडू. असे आपल्याला मेथीचे लाडू बनवायचे. तर आपण असे याची साहित्य कृती बघूया. हे असे लाडू बनवायचेत आपल्याला. चला बघू आपण साहित्य आणि कृती बघूया. हे बघा, हे बघा आपले लाडू. नमस्कार मैत्रिणींनो, कशात तुम्ही? उत्तम ना? आता चला आज आपण एक रेसिपी बघूया. आपली रेसिपी आहे, आता पावसाळा सुरू झाला आहे ना, तर आपल्याला मेथीचे लाडू करायचे, ड्रायफ्रूट मेथीचे लाडू, डिंक याचे सगळ्याचे लाडू करूया आपण. चला बरं बघूया साहित्य आणि कृती बघूया. हे बघा साहित्य आपलं, ही काळी खारीक, ही पिवळी खारीक, ही बघा, ही पिवळी खारीक, हे बदाम, हे काळे मनुके, हे पिवळे मनुके, हे खोबऱ्याचा किस, हे आळीम, त्याच्यात लागेल तेवढेच घेऊ आळीम. आणि हे आपण मेथ्या वाटून घेतलेले आहेत, हे काजू घेतलेले आहेत आणि हे पिस्ते घेतलेले आहेत. हे बघा हे सगळं साहित्य. ही विलायची आणि ही आपली सुंठ याची पावडर करून घ्यायची. ही विलायची, याच्यात 2 जायफळ घेऊ आपण ना, पावडर करूया. हे बघा हे जायफळ आहे ना, हे तोडून आपण सगळी पावडर करून घेऊया. ही बघा वेलची पावडर आपण करून घेतलेली आहे. आता आपण याची पावडर करून घेऊ, सुंठेची पावडर करू. हे बघा हे अर्धा किलो आपण तूप घेतलेलं आहे भाजायला. तर आपण हे सगळं भाजून घेऊया, सगळं भाजून घेऊया आपण, तूप टाकूया. हे बघा अगोदर आपण सगळे हे ड्रायफ्रूट तळून घेऊया. हे आपण काजू तळून घेऊया. हे सगळे आपण असे तळून घेऊया. आणि हे आपण गव्हाचा बुरदा घेतलेला आहे. मी गहू भाजून आणि त्याचा रवा पाडला, त्याचं हे पीठ आहे, पीठ म्हणजे जाडसरच आहे, ते घेतलेले आहे. तर हे गॅस बंद होता म्हणून मी आता गॅस चालू केलं, आपण करूया. हे बघा काजू आपण तळून हे काढून घेऊया. जास्त पण नाही तळायचे, खोट नको, असं तळून घेतलं ना खोट नाही, म्हणून आपल्याला तळून घ्यायचे. हे बघा आपण तळून घेतले, काढून घेऊया. आता आपण हे बघा एवढे बदाम आपण तळून घेऊया. हे बदाम आपण तळून काढून घेऊया. हे बघा आता काढून घेऊया. हे बघा आपण बदाम पण तळून घेतले. आता आपण पिस्ता तळून घेऊया. हा बघा एवढा पिस्ता आहे ना आपला, तो तळून घेऊया. जास्त नाही, थोडासा गरम करायचा, करपवायचा नाही आपल्याला. हे बघा उगीच गरम करून घेतलेला आहे मी. मनुके जास्त मग ते फुलतात, आपण नंतर नुसतं गरम करून घेऊया मनुके. आपण तुपात खसखस भाजून घेऊया आणि त्याच्यात खोबरं टाकूया. हे बघा ही आपली खसखस टाकते मी, तूप तापलेलं आहे आणि त्याच्यात खोबरं टाकूया. हे बघा हे तडतडलं ना, याच्यात म्हणजे थोडासा हे करून घ्यायचं. याच्यात खोबरं आपण भाजून घेऊया. एक खोबरं आहे ना, एक खोबरं टाकून घेऊया. आपल्याला थोडे लाडू करायचे. हे बघा भाजलं, आपण काढून घेऊया. हे बघा आपण काजू हे आपलं खारीक पेस्ट भाजून घेऊया तुपामध्ये. ज्या खारीक पेस्ट आहेत ना त्या भाजून घेऊया. गरम करून घ्यायचे आहेत त्या आपण घेऊया. या जास्त व्हिडिओ लांब परत वाढवला का खूप लांब. हे बघा ते आपण भाजून घेऊया. हे भाजलं आणि टाकूया याच्यात. हे बघा आपलं भाजलंय खारीक, पिवळी पांढरी खारीक आणि म्हणजे आणि काळी खारीक. हे बघा आपण भाजून घेतलेली आहे, काढून घेऊ. आणि आता आपण हे करू, हे पीठ आपण घेतलंय ना गव्हाचं, त्याच्यात तूप टाकून ते भाजून घेऊ. हे बघा आणि हे आपण का खारीक आणि काळी खारीक आणि पांढरी खारीक भाजून का घेतो? कुठं मावसर बिवसर पकडलेला असतो, मग तो तुपात भाजला का खराब नाही होत. हे बघा हे मी भाजून आणि गहू हे केलेले आहे, तर ते आपण भाजून घेऊ. पीठ चांगलं भाजून घेऊ. आपण सगळं एकच प्रमाणात घेतलेलं आहे. तांदूळ आपलं गव्हाचं भाजलेलं रवा, बघा सगळं सेम प्रकार आहे. हे बघा तेवढंच गव्हाचं पीठ म्हणजे ते रवा पडलेला तेवढंच काळे आणि पिवळे हे आपलं खोबरं आणि हे खारीक काळे आणि पिवळे. तर चला आपण आता हे भाजून घेऊया. आळीव भाजून घेऊया. हे बघा आळीव भाजू आपण. हे मी कोरडं करून घेते आणि आळीव मिक्सरमध्ये काढायची आपल्याला. कोणाला आमची पोरं म्हणजे आमचं नातू आहे ना माझा, त्याला अख्खा अख्खा आवडत नाही, म्हणून ते आपण थोडंसं हे करूया, भाजून आणि घेऊया, असं भाजून घेऊया. हे बघा हे भाजलं ना तुपात पण आपल्याला परत भाजायचे. हे काढून घेऊन मिक्सरला आपण काढूया. काढून घेतले आपण. आपण डिंक तळून घेऊया. हे बघा तूप टाकू, सगळं तूप टाकून घेऊया आपण. डिंक तळून घेऊया. डिंक तळायचं आहे आपल्याला, तेल येऊ देऊ. डिंक टाकून बघू आपण, आलं का ते तूप, आलंय का? आलंय तूप. आता डिंक टाकायला घेऊ आपण. हे डिंक टाकून घेऊया आपण. हे ते आपल्याला सगळं तळून घ्यायचे आहे. ते असं सगळं आपण तळून घेऊया. कच्चा राहता कामा नाही, पूर्ण तळून घ्यायचं. काढून घेऊया आपण.
एक पिशवीतला आपण डिंक घेणार आहोत. पूर्ण काढून घ्यायचा डिंक. हे बघा, हे सगळं डिंक आपण तळून घेऊया. हे बघा, एवढा डिंक आपण तळून घेतलेलं आहे. आता मग पुढील बघूया. हे बघा, मखाना आपण भाजून घेऊया आणि तो मिक्सरला काढून घेऊया. मखाना जास्त टाकायचा त्यामध्ये. हा सगळा मिक्सरला काढून घेऊया आपण. हा बघा, हा मखाना आपण गरम करून मिक्सरला काढून घेऊया. हे बघा, त्याला गरम झालं, आपण मिक्सरला काढून घेऊ. हे बघा, आपण तूप थोडं टाकू आणि ते हे मेथी पावडर भाजून घेऊ. ही बघा मेथी पावडर, ते आपण तुपात थोडी भाजून घेऊ. हे बघा, याच्यात काढून घेऊ. हे बघा, गॅस बंद करूया. मी कमीच टाकले तरी मेथीची पावडर. गॅस बंद केलेला आहे. हे बघा, आपण तूप टाकून आळीमची पावडर आपण, ही आळीम आहे ना, ही आळीम आपण मिक्सरला काढून घेतली. मग पोरांना असे खायला पुरत नाही, मग पोरं खातात, म्हणून ती मी मिक्सरला काढून घेतली. ती आपण परत तुपात गरम करू आणि याच्यामध्ये टाकून घेऊ. याच्यात टाकून देऊ आपण. हे बघा, आपण तूप थोडं टाकून ही आपली नंतर आपण यालाच टाकून भाजून घेऊया आपण. मखाना पावडर, मखाण्याची मी पावडर केली, ती आपण जरा भाजून घेऊया आणि मिक्स करूया. सगळं मिक्स करून आपण हे करूया. हे डिंक तळून घेतलं ना, त्याचे आपण असे बारीक करून घेऊ. डिंक मिक्सरला काढला का जास्त पुरावतो, मग दातात खायला पुरत नाही, म्हणून असं आपण बारीक करून घेऊ. हे असं बारीक करून घेऊया. हे बघा, मनुके आपण गरम करून घेऊया. नुसते तुपात थोडं किंचित तूप टाकलंय मी, किंचितच तूप टाकलंय, जास्त नाही टाकायचं आपल्याला. आणि गरम करून घेऊया. हे गरम करून आपण याच्यात टाकूया. हे मनुके जरा गरम केले म्हणजे कसं फोड बीड होत नाही, म्हणून गरम करायचे. हे बघा, मी गरम करून घेतले. ते माखाना मी भाजला होता ना, त्याच्यातच गरम करून घेतले. हे बघा, ते आपण याच्यात टाकूया. हे बघा. आणि गॅस बंद करून हे सगळं मिक्स करू. हे बघा, आपण ड्रायफ्रूट एवढे बारीक करून घेतले ना, ते पण टाकून घेऊया. आणि आता पाक करूया, गुळाचा पाक करूया. हे सगळं मिक्स करून घेऊया. असं मिक्स करून घ्यायचं.
सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला. हे मिक्स करून घेऊया. हे बघा, एवढं आपण तूप टाकलेलं आहे आणि लागेल तसं आपल्याला गूळ घ्यायचं आहे. हे बघा, एवढं गूळ घेतलेलं आहे मी. हे गूळ घेतलेलं आहे एवढं, तर आपण टाकून घेऊया. हे बघा, आपल्याला पाक नाही करायचं, हे विरघळून घ्यायचे आणि त्याच्यात आपल्याला थोडंसं विलायची टाकायची, मग खुशबू छान येते. हे बघा, सगळं गूळ आपल्याला खिरून घ्यायचे. हे बघा, विलायची आणि जायफळ पावडर टाकू आपण. गॅस बंद करून घेऊ, कारण आपलं हे सगळं विरघळलेलं आहे. हे बघा, तेवढी सुंठ पावडर टाकू आपण, परत घाटून घेऊ आणि हे डब्यात आपलं हे बघा, हे बघा एवढं आहे ना, हे पाक आपण टाकू याच्यामध्ये. हे बघा, आणि त्याच्यात थोडंसं आपण मीठ टाकून घेऊया. आपण गॅस बंद केलेला आहे, आपल्याला कडक पाक करायचा नाही. हे आपण उतरून घेऊया. याच्यात आपण एवढं मीठ टाकूया. हे मीठ म्हणजे गोड पदार्थात कधी पण मीठ टाकायचं. हे बघा, आपण घाटून घेऊया हे आणि गार होऊ देऊया. हे बघा, आपण लाडू वळूया. हा आपला बॅटर काढून घेतला मी. हे लाडू वळूया. सगळे लाडू असे आपल्याला वळून घ्यायचे आहेत. हे बघा, बघा असे आपल्याला सगळे लाडू वळून घ्यायचे. हे बघा, दुसरा एक लाडू वळून दाखवते मी तुम्हाला. समजा आपले लाडू नाहीच वळले तर थोडासा गूळ मिक्स करायचा, साखर जर असली तर साखरेचा पाक करायचा आणि परत हे करायचं. थोडे गोड होतात, असे पुचटच केलेले पण वळतात आपले लाडू, कारण सगळं भगरा असतो ना तो. हे बघा, असे आपल्याला सगळे लाडू वळवायचे आहेत. हे बघा, असे आपले सगळे लाडू आपण वळवलेले आहेत. तर भेटूया पुढच्या रेसिपीला. चला.